सुनले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी पाकला खडसावलं. अमरावती जिल्हा रुग्णालयामध्ये वीज पुरवठा खंडित. वीज पुरवठा खंडित झाल्यानं रुग्णांचे अतोनात हाल. अजूनही उद्धव ठाकरेंसोबतच, भेटीवेळी उद्धव ठाकरेंसमोर माझ्या समस्या मांडल्या, तेजस्वी घोसाळकरांचं स्पष्टीकरण. सुप्रिया सुळे केंद्रात राहिल्यास एकत्रीकरण करावं, राष्ट्रवादीमध्ये सूर, तर पवार गटाची महत्त्वाची चर्चा. भूषण गवई भारताचे नवे सरन्यायाधीश, बावन्नाव्या सरन्यायाधीश पदाचा पदभार स्वीकारला. बीएसएफ जवान पूर्णम कुमार शॉला भारतात परत आणलं, पाकिस्तान रेंजर्सने घेतला होता ताब्यात. आंतरधर्मीय आंतरजातीय विवाह करणारे आता सुरक्षित राहणार, गृह गृह विभाग प्रत्येक जिल्ह्यात विशेष कक्ष स्थापन करणार. तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्याचा दारू पिऊन गोंधळ, ऑफिसच्या कच काचा सुद्धा फोडल्या आणि तुळजापूर पोलिसात याच प्रकरणी गुन्हा दाखल. जनावरांच्या गोठ्यात बांधलेल्या गतिमंद मुलीची सुटका, शेजारच्या महिलेच्या जागरूकतेमुळे सुटका, आईविना मुलीचे दारुड्या वडिलांमुळे हाल हाल.